नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील. पीएम किसान सन्मान निधीचे जे पैसे आहेत ते कितव्या दिवशी, कोणत्या दिवशी येणार आहे, जी 18वी इन्स्टॉलमेंट येणार आहे मित्रांनो, 18वा हप्ता कधी येणार आहे याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला मी त्याला ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला घेऊन चालतोय. पीएम किसानची ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला इथं दिसून येतंय की पीएम किसानचा 18वा किस्त इथं लिहून हिंदीमध्ये लिहून आहे, पीएम किसान सम्मान निधि योजना की 18वी किस्त हस्तांतर कोणत्या दिवशी होणार मित्रांनो. जर मी खाली स्क्रॉल केलं तर खाली दिलेला आहे मित्रांनो, 5 ऑक्टोबर 2024 रोजी हे पैसे निघणार आहेत मित्रांनो. 5 ऑक्टोबर 2024, 5 ऑक्टोबर रोजी वाशिम महाराष्ट्र या जागेवरून ते पैसे निघणार आहेत. ते थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. तिथे पाहू शकतात नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान सम्मान निधी योजना या अंतर्गत तुम्हाला 2-2 हजार रुपये मिळून टोटल 4,000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. मित्रांनो, नवनवीन सरकारी योजनेअंतर्गत आपल्या चॅनलवरती माहिती मिळत राहते. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्हाला बांधकाम कामगारचा एक नवीन व्हिडिओ मिळणार आहे. बांधकाम कामगारचा जर तुम्ही अर्ज केलेला नसेल तर बांधकाम कामगारचा अर्ज लवकरात लवकर करा. त्याच्या रिगार्डिंग तुम्हाला बांधकाम कामगारचा अर्ज केला तर तुम्हाला भांडी आणि पेटीची जी योजना आहे त्याचा लाभ मिळतो आणि सोबतच तुम्हाला 23 योजनांचा लाभ मिळतो. 23 योजनांचा लाभ कुठकुठला मिळतो जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे आणि सरकारी योजनेअंतर्गत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.